जिंतूर येथील दिव्यांग शाळेतील शिक्षिकेचे थकीत वेतनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिंतूर येथील विश्वकर्मा निवासी दिव्यांग विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती कल्पना नामदेव कोटुरवार यांनी उपोषण मैदान येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे. थकीत वेतन मिळावे या प्रमुख मागणीसाठी हे उपोषण करण्यात येत आहे.
मी कल्पना नामदेवराव कोटरुवार, जिंतूर येथे वि- विश्वकर्मा निवासी अपंग शाळेवरती कला शिक्षिका आहे. कला शिक्षिका आहे. या का जिंतूर येथील अपंग शाळेवरचे कला मुख्याध्यापक हे हे एन डी पवार आहेत. एन डी पवार हे जाणून बुजून माझं वेतन रोखलेलं आहे. तरी मला जा न्याय मिळावा म्हणून मी उपोषणाला बसलेली आहे.
किती महिन्याचं वेतन बाकी आहे आणि कसं कशामुळे बाकी आहे?
सात महिन्याचं मेडिकल बाकी आहे, सात महिन्याचं पेमेंट बाकी आहे आणि ऑपरेशन झालेलं आहे. माझं मोठं ऑपरेशन झालेलं आहे. मो- मोठं ऑपरेशन झालं, त्याचं बिलसुद्धा बा- बाकी आहे. ते वारंवार अर्ज दिलेला आहे, वारंवार सूचनाही दिलेली आहे, तरी ते बिल काढत नाही.
वारंवार तुम्ही अर्ज दिलेला आहे का त्यांना?
तरी मा- माझी बिल काढण्याची विनंती आहे. तरी विनंती क- मान्य करून माझं वेतन काढावं, नाहीतर मी आमरण उपोषणाला बसते.